हॅलो मित्रांनो, cartoon व्हिस्टा या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले दुसरा उकार असणारे शब्द, तर आज आपण बघूया एक मात्रा असलेले शब्द. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक मात्रा देऊन कसे अक्षर तयार होते ते बघूया. द अधिक मात्रा म्हणजेच दे हे अक्षर तयार होते आणि देव हा शब्द तयार होतो. पुढचा शब्द आहे देऊळ, डोळे, केस, मेघ, पेरू, बेरीज, बेडूक, पेढे, केशर, वेणी, तेल, खेळ, फुले, शेत, चेहरा, पेटी, फेस, टेबल, शेगडी, शेळी, केरसुनी, अशा प्रकारे आपण बघितले एक मात्रा असलेले शब्द. त्याचा आता आपण उदाहरण बघूया. देवपूजा. नामदेव, वेणू काय करत आहे? आई, वेणू खेळत आहे. वेणू इकडे ये, वेणी घाल, नवे कपडे घाल, देवाला जा. नामदेव, नवे कपडे घाल, देवाला जा, देवाची पूजा करा. केशव, पाटी घे, लेखणी घे, उजळणी लिही, पाढे काढ. आई, उजळणी लिहून झाली, पाढे लिहिले, धडेही वाचले. आज मी खेळायला जाणार आणि खूप खूप खेळणार. अशा प्रकारे एक मात्रा असलेले शब्दांची उदाहरणे पण आपण आज बघितली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दोन मात्रा असलेले शब्द, म्हणजेच ऐ स्वर असलेले शब्द. तोपर्यंत.
Goodbye.